चीड काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओडिशित असताना देत नाही खोटे नाटे आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढे घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलंय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळलंय नेमक का। तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर मान्य न्यायालयावर ढकल न्यायालयाने सांगितलं काय दात तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला ये त्याची परवानगी तुमच्याकडेच म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नमुस केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावंच लागली परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती का उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाटू उस आली की देवेंद्र फडणवीस जाणून बुधून मराठ्यांचा अपमान करतोय मराठ्यांचं बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं नो परवानगी देणं सरकारच्या हातात ये कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यां <laughs> मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोर जे मुंबईत येणारे एवढं जमलेत पाच हजार था म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूच तर त्याला डावचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खांदा न्याव लागेल बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसले <laughs> तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही म्हणून तुमच्या जीवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लवकर केले गरीब मराठा हो। तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाही नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडून रेल्वे रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा मला दोन टाइम आम्ही खातो दोन टाइम रिटून झोपवतो पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गोलाव टाकले रेश आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखी ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे येतोय त्याचा खर्च जागी दे आता हे काय गेलं त्याची झोप उडायल आणि त्याचे जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जागा होणं गरजेचं नारायणगाव तो शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका नाहीतर हे आग्या मोबाळ असं खवळलंय तुम्हाला वाटतय महिले चलतीये हे फक्त मी गसवंदो म्हणून बसतील चाक सुद्धा फिरून देणार नाही तर याला मराठीचा आवाज नाही तुमच्या हातातून वेळ गेली नाही मारण्याची अंमलबाजावणी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर अपमान आता केला आणि कोणाला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय का होऊ शकतं धन्य